आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी सहा डिसेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे आदिवासी कोळी महादेव समाजाच्या वतीने अन्यथा आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. या उपोषणाचा नववा दिवस उलटूनही शासन प्रशासनाने कुठल्याच प्रकारची दखल न घेतल्याने आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने शुक्रवारी पंधरा डिसेंबर रोजी इरविन चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रशासनानं येणाऱ्या नऊ दिवसात फक्त कमिशनर मॅडम यांनी सांगितलं की अमरावती कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली तुमची मीटिंग लावलेली आहे, त्याप्रमाणे ती मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या जमातीच्या बाबतीत जे काही एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे आहेत, ते लिगल पुरावे जे एकोणीसशे शहात्तरच्या कायद्यासाठी वापरले ते पुरावे आम्ही सादर केले. आम्ही सिद्ध करून दिलं की या ठिकाणचा जो कोळी महादेव आहे आणि त्याला शहात्तरच्या कायद्यानं या ठिकाणी पात्रता आहे आणि तो पात्र झाल्यानंतर या ठिकाणच्या हजारो लोकांना कास्ट सर्टिफिकेट दिले आणि हजारो लोकांना नोकऱ्या मिळाल्या. परंतु काही काळानंतर हे सर्व षडयंत्र आखून या इथल्या कोळी महादेव जमातीला वंचित ठेवल्या जाते. परंतु त्या शहात्तरच्या कायद्यानुसार जे बदल झाले, लोकसंख्या वाढ झाली, त्याचे दोन खासदार, चार खासदार ते मात्र घेतात, पंचवीस आमदाराचा लाभ ते घेतात, चार टक्के निधी सोडून पाच टक्के जो आमचा निधी वाढलेला आहे तो निधी केंद्राकडून आमच्या गावाच्या गावा अनुसूचित क्षेत्रात दाखवून तो निधी यांनी खर्च केला. परंतु कायद्याची अंमलबजावणी स्वतःच्या फायद्यासाठी आदिवासी विभाग करते आणि आमच्यासाठी मात्र एक पर्सेंट फक्त हे बाकीच्या लोकांना वंचित ठेवते. या लिगल याच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. मीटिंगचं इतिवृत्त शासनाला पाठवतो. तर आज नऊ दिवस झाले, आम्ही आता आमच्या तब्येती खराब होत आहे. आता आणखी याच्यासमोर जर अंत पाहिला तर नाईलाजानं आम्हाला या विधान प सभेमधून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उद्या या ठिकाणी आमचा महामोर्चा आहे. त्यानंतर आम्ही रस्ता रोको सारखा पवित्रा उचलू. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेचा मार्ग दिला, परंतु जर
उद्याचं मोर्चा सांगा, कुठून कुठपर्यंत आहे, किती वाजता निघणार आहे?
उद्याचा.